आळंदीच्या कॅम्पमध्ये मागील 3 दिवसापासून पुणे येथीलच रुग्ण आहेत. AVN त्रस्त होते, भयानक पेन त्या ठिकाणी होता आणि भरपूर ठिकाणी अगोदर थेरपी सुद्धा त्यांनी केलेली होती, परंतु आपल्या शिबिराचा अनुभव त्यांना चांगला वाटला, तर त्यांना जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर परबाळे, मी पुणे शहरामध्ये राहतो गुरुवार पेठेत. तर मला चौथी स्टेज आहे दोन्हीकडे.
कोणते कोणते स्टेज होते तुम्हाला? Okay okay.
आणि डॉक्टरांनी मला ऑपरेशनच सांगितलं, लास्ट पर्याय, शेवटचा पर्याय तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल.
ऑपरेट सांगितलं
पण मला झी टीव्हीच्या माध्यमातून सरांचं कळालं AVNच्या संदर्भातलं.
AVN.
मी इथं आलो आणि मला येताना बी मी लंगडत आलो होतो, पण आता मला जाताना मांडी घालता येते, चालत माझ्या व्यवस्थित जाऊ शकतो. इतका 3 दिवसामध्ये सरांनी दिलेल्या थेरपीने मला फायदा आलेला आहे.
आणि मी ज्या गोष्टी सांगितलं फॉलो करसाल की नाही?
करणार ना सर.
तर कोणताही फोर्स स्टेज असो तर अशा रुग्णांनी खचून न जाता जर प्रॉपर आपण व्यवस्थित पद्धतीने जीवनशैली, आहार वगैरे ठेवला, निश्चित आपण AVN विजय प्राप्त करू शकतो. तरी असे जे रुग्ण असतील, जे त्रस्त असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.